मी दत्तात्रय भीमराव कदम, राहणार कंडारी, तालुका परंडा, फुलसिंचन नर्सरीचे ओनर, कंडारी, तालुका परंडा, जिल्हा धाराशिव. मी आज चिंचगाव टेकडी या ठिकाणी विराट कलिंगड या प्लॉटवरती कलिंगडचा प्लॉट पाहणी करण्यासाठी आलो होतो. ऑर्डर या कंपनीने कम विराट या कंपनीचा कार्यक्रम कलिंगड प्लॉटवरती आज पीक पाहणी कार्यक्रमात ठेवला होता. तर विराट ही कलिंगडाची व्हरायटी भरपूर प्रमाणात त्याची साईज झालेली आहे आणि सेटिंगही भरपूर प्रमाणात असून देखील साईज भरपूर प्रमाणात सहा ते सात किलोपर्यंत झालेली आहे. बारा हजार रुपये आहेत. तर साधारणतः या प्लॉटचा ॲव्हरेजचा विचार केला तर सत्तर टनापर्यंतचा ॲव्हरेज निघू शकतो, अशी या प्लॉटची फळांची साईज झालेली आहे. आणि विशेष म्हणजे या प्लॉटमध्ये आज हार्वेस्टिंगला प्लॉट आला तो पण तरी पण या प्लॉटमध्ये वेलाला कुठलाही प्रकारचा रोग झालेला नाही किंवा विल्टिंग वगैरे प्रकार झालेला नाही. फळाची साईज भरपूर झालेली आहे. तरी ऑर्डरी कंपनीची विराट ही साई कंपनीचा कलिंगड अतिशय उत्तम आहे. शेतकऱ्यांनी भरपूर प्रमाणात त्याची लागवड करून त्याचा फायदा घ्यावा आणि हार्वेस्टिंगसाठी किंवा किपिंग क्वालिटीची भरपूर मजबूत असल्यामुळं लांबच्या बाजारपेठेसाठी चांगली आहे.